तुम्ही चालू करा, चालू करा. नर्मदे हार. आज आमचा पायी परिक्रमेचा त्र्याहत्तरवा दिवस आहे. आज आम्ही जोग टिकरिया या इथे दुपारचा भोजन घेऊन आम्ही आता दिंडोरी जिल्ह्यात दिंडोरीमध्ये आलेले आहेत. दिंडोरीमध्ये ही धर्मशाळा आहे, भवतारिगिनी नर्मदा धर्मशाळा, नर्मदा मायाच्या तीरावरती आहे. ही बघा मैया जवळ आहे, नर्मदा मैया जवळ आहे, नर्मदा मायाच्या किनारीलाच आहे या धर्मशाळा. माझी आरती झालेली आहे, बाकी साथीदार सगळं आरती करायला तयार आहेत, आरती करतात. हे बघा खाली डबल माल्याची धर्मशाळा आहे. रात्री आमची एवढी हालत झाली खराब, नाही पांघराला काय, नाही झोपायला काय, जेवणाची पण कशी तरी झाली ना. थंडीमध्ये फार आखाडली होती बाकीची लोक एक दोन. मी तर बोलत होतो काय मैयाच्या कृपेने काय झालं नाही कोणाला, नाही तर रात्री एखादा म्हातारा तरी मिळाला असता, एवढी थंडी होती. बघ आता आरती चालू आहे सर्वांची.
जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सर्वांच्या माळा ऐसा शंकर शोभे उमावेला. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय. देवी दैत्य मंथन केले, महादेव ते तुवा सुपणे पाषाण केले.
हे माझं आसन आहे, माझी आरती पहिलाच झालेली आहे इथली. त्यांच्या पहिला शूटिंग करायचे म्हणून आरती झाली. नर्मदे हार.
व्याघ्रांबर
नारी
पंचानन मनमोहन शतकोटी देवी वाचे उच्चारी रघुकुल टिळक राम जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू गौरा जय देव जय. ओम जय जगदानंदी
आनंद कंदी
ब्रह्मा हरिहर शंकर देवा शिव
हरी शंकर.
खाली करा.
जगदानंदी नारद शारद तुम अभिनव पद चंडी, अभिनव पद चंडी, मुनि जन शावत मुनि जन शावत शरद पदवंदी. ओम जय जगदानंदी.
देवी
वाक वीणा वाजंती
मैया वीणा
जंती गत झुमकत झुमकत जननन जननन जननत राजंती.
झुमक रमती
ओम जय जगदानंदी.
देवी
देवी नाजत ताळ मृदुंग सुरमंडल रमती, सुरमंडल रमती. तुडिता तुडिता तुडर तुडर तुड रमती सुरवंदी.
ओम
जगदानंदी.
देवी
नार भुवन पर आप विराज अभिनव आनंदी आनंदी. गावत गंगा शंकर सेवत देवा शंकर भव मेदंती. ओम जय जगदानंदी.
मैया जी को कंचन
ताल विराज अगर कपूरवाती, अगर कपूरवाती.
आभरण
कंठ विराजित काटन गाठ पूजावत कोटी रतन ज्योती. ओम जय जगदानंदी.
मैया जी की निशिदिन जो कोई
आरती दिन पड गावे जुग पड गावे.
रेवा जुग जुग भजत
शिवानंद स्वामी जपत हरिहर स्वामी फल पावे.
मनवंचित फल
ओम जय जगदानंदी.
ओम
ओम जय जगदानंदी.
मैया
आनंद कंदी ब्रह्मा हरिहर शंकर देवा शिवाय शंकर पाताली.
ब्रह्मा
ओम जय जगदानंदी.
ओम जय
जय जगदानंदी.
ओम
जय जगदानंदी.
घाली लोटांगण
वंदीन चरण डोळ्यान पाहे रूप तुझे, प्रेमे आळीन आनंद पूजन वाळीन.
प्रेमे त्वमेव माता
माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही, विद्या दैवं तुम्ही हो, तुम्ही हो सर्व.
त्वमेव कायेन
अलील वाचा मती तुझ्या पूजा करावा.
नारायण समर्पयामि. केशव.
श्रीधर माधव गोपिका
वल्लभ जानकी नाय.
हरे राम
हरे राम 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 हरे हरे, कृष्ण कृष्ण हरे हरे.
हरे राम हरे राम. आता नर्मदे नर्मदे
हार रे हार शंकरे हार
नर्मदे जटाशंकर उमापती
पती हराय.
आता विश्वास म्हणजे देवा तो शाणे तो निमन जावे पसाय जे फळांचे व्यंकटी तया सत्कर्मी रती वाढो भूता पडसरे पडो मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जावो ईश्वर सुरे पावो तो जे वांछिल तो ते लावो गानजावो परिषद सकळ मंडळी ईश्वर
सांडो श्रोते कंपनी बघत असेल का तू आरतीला बसत नाही, माझी आरती पहिली झालेली सर्वांच्या पहिला.
आणि मंडळी चला कल्पतरूची आरो चेतना चिंतामणीचे गाव बोलती जे अर्णव पियुषाचे चंद्रमेजे आलांछन मार्तंडचे हे सर्व
असं आता बाहेरची शूटिंग आहे थोडी. हे बघा कोपऱ्यामध्ये मा नर्मदेचा मंदिर आहे, नर्मदा मायाचा.
पूर्ण होणे
सिटी खूप मोठी.
आणि ग्रंथ उपजे विशेषे लोके एक जे म्हणे विशेष करावो आओ जाण्या पसावो. पुंडलिक
देव तुकाराम पंढरीनाथ की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय,
जगद्गुरु महारुद्र हनुमान की जय, सीता भगवान की, बोलो रे भाई सब संतन की जय, अपने अपने माता पिता की जय.
माता की जय, मैया की जय, ज्ञानेश्वर भगवान की जय.
नर्मदा
नर्मदे मैया की जय,
नर्मदा मैया की जय.
की जय.
गुरुर्ब्रह्मा.